सारिका, पेपर कधी आहे तुझी?
एक उद्या एक आहे आणि परवा एक, मग संपले.
हम्म हा का? आणि सुट्टी शाळेची?
एक मे पासून.
हा हा. मग कुठं फिरायला वगैरे जाणार नाही का?
नाही.
का? हा. जेवण केले का?
पूजा, ए पूजा, अरे ऐक ना पूजा, अरे ऐक ना.
काय?
मी काय म्हणतोय, अरे ऐक ना, एवढं काय नाराज होतीये? मी नाही पेणार परत. ऐक, इकडे खाली बस. नाही म्हणल्यावर नाही. अरे खरंच नाही, ते चुकून झालं.
काय चुकून झालं कळत नाही का तुला?
अरे मान्य आहे मला, चुकलंय माझं, सॉरी म्हणतो.
काय सॉरी बोलतो तू? काल मला ठेवून गेले तू तिकडं, मित्रासोबत गेलेलं आहे, घाई घाई मध्ये गेले, असं झालं तसं झालं, थांब तुला घेऊन जाते, आणि संध्याकाळी आले तर कसं आलं तू? कळतं का काय तुला?
हो, मला सगळं कळतंय तुझं.
काय नाही कळत तुला, तर बोलतोस.
अरे चुकलं माझं, ऐक की.
काय?
चुकलं, नाही परत होणार असं. तुझी शपथ, परत नाही करणार असं काय नाही.
माझी शपथ नको खाऊ. काय माहिती, जर परत केलं तर काय करणार?
नाही घेणार, नाही घेणार परत.
हम्म. नाही करणार.
अ, खरंच नाहीच ना, ह्याच्या पुढं त्याला हात सगळं लावणार नाही.
बघा, आज जर पेलं तर?
हा नक्की. नाही, नाहीच घेणार. तुझी शपथ घेतली, तुझी शपथ खोटी घेईन का मी?
मग काल कस काय पेलं मग तू?
अरे काल मित्रांसोबत होतो काय.
एवढं काय तुला टेन्शन होतं? तू
टेन्शन नव्हतं, मित्रांनी लय फोर्स केला मला.
फोर्स केलं म्हणजे मग प्यावं लागते का फोर्स केलं तर?
मी नव्हतं, मी नव्हतंच पेणार.
नव्हतंच प्यायणार. मग एवढं पिऊन आलं कळत सुद्धा नाहीये काय चालले काय नाही, मी काय बोलते.
हो मला कळतंय, त्यांनी जास्त म्हणजे एकदा हे झालं मला काहीच कळालंच नाही.
तुला कधी कळणारच नाही.
ऐक ना, अरे नाही नाही पेणार परत.
तू मला मंदिरात घेऊन जाणार होते आणि गेलंच नाही, तसंच आले तू. किती मला मी किती भाट पाडले तुझं.
नाही, आता आता जाऊ, आता जाऊ, आता नेईन मी तुला. बरं इळा ठेव खाली, मी घास कापतो थोड्या वेळाने. तिकडे तर हे खाली बसतो. ह्याच्या पुढं खरंच नाही पेणार दारू, बस.
नक्की ना?
नक्की नाही पेणार, तुझी शपथ घेतलेली आता.
आज जर पिलं तर बघू. हम्म.
दे एवढा घास टाक शेळ्यांना. आणि तुला पप्पा बोलत होते तिकडं, तिकडं घरी बघ जा मग आता. एकदा हस बघ बरं आता, हस ना.
बघ बरं, हसल्यावर किती छान दिसते तू.
ग बस, तेवढंच तुला काय.
मग हस हसत राहत जा.
हा, हसत राहायचं, रडवतो इकडं आणि हसत राहायचं.
बरं जा जा, तू जा घरी, घरचं स्वयंपाकच बघ, मी घास घेऊन आलो.
बर,
मग आलो जेवण करू.
लवकर या.
हो
कळालंय घरी.
अरे काय राहिलं घरी कळायचं बुवा, काय समजा अवघडायचे.
अरे आपलं जाऊन ते कळून दे घरी, पण ते अक्षाचं आत्ताच लग्न झालंय.
हा अरे का ती खरंच आताच झालेलं लग्न. आणि आपल्याला पुढाऱ्यांनी पकडलं, आपण पळून गेलो, काय रे मग आता?
आपण तर पळून नसतो गेलो ना, पुढाऱ्यांनी लय हाणलं असतं. अक्षय शुद्धीत नव्हता त्यामुळे त्याला काही नाही केलं, आपण शुद्धीत होतो.
हाणाला हाणला का आपण त्या दिवशी पळून गेलो, अक्षाला पुढाऱ्यांनी घरी नेऊन घातलंय वाटतं असं मला कळालंय.
पण अक्षय लय आपला चांगला जोडीदार आहे, त्याला घरी जाऊन शंभर टक्के भेटायला लागणार.
हा ना, जाऊन भेटून येऊ त्याला लगेच. चल बरं,
घरी नको बाबा, त्याच्या बायकोनी बघितलं ना मारीन बिरीन आपल्याला, आपण त्याला बाहेर भेटू कुठेतरी.
ए चल अक्षाला जाऊन भेटून येऊ आपण. चल बरं, काय बघू काय होतंय काय नाही,
चला.
काय त्याच्याकडे जाऊन येऊ आपण.
तो अक्षय चाललाय.
होय अक्षा, अक्षा चालेल, थांब थांब,
अक्षा अक्षा अय अक्षा थांब.
बाबा धन्य तुम्ही.
कधीतरी होत असतं ते अशा गोष्टी. अरे थांब ना तू,
काय नाही,
अरे एका जागी थांब.
एका जागी थांब की जवळ की आम्ही आलो तुझ्यापाशी मित्र म्हणलो.
अशा गोष्टी माझी जीव जायचं बाहेर राहिली होती माझी.
हा काय तो काय झालं असतं एवढं विषय
अरे अक्षय एवढं काय झालं वायतागाल तुला?
अरे तुमच्या नादाला लागून आहे ना परपंचाच वाटोळ झालं असतं फार.
काय आता आपण गेलो करायला एक आणि झालंय समजा वेगळंच होऊन बसलंय समजा काय तर
ते जाऊन दे, घरी काय नाही झालं दुसरं.
घरी. अरे चुकून मी लय पेलो होतो, मला काय कळत नव्हतं त्याच्यात. मग बायको सांगत होती मला, म्हणली तुम्ही मरणामातीच पेलेली होती. पाटी म्हणली सरपंच ती आलते सोडवा पाटील आणि ती मला.
बायकोने हाणलं बिनलं नाही ना?
हा नाही हाणायच नाही, तिचा लय जीव आहे माझ्यावर.
नाही तर हाणायची बिनायची.
रडत होती, रात जेवली नाही दोन दिवस झाले.
म्हणलो हाणायची बिनायची.
नाही रे बाबा जेवत नाही ती.
हाणलं तरी तू कधी सांगणार आहे आम्हाला रात्रीचं तुला?
हा मग
तसलं काय नाही झालं बाबा हो, पण ह्याच्या पुढे आता नाही तुमच्या
हा काय त्याला एखाद्या आपण त्या शांब्याच्या नादी लागून नाही झाले काय, आम्ही काय थोडंच हे केलं.
शंभ्या शंभ्याला हाना धरून आता.
हा शांब्या म्हणला नाही नाही ती घ्यायलाच लागेल थोडंच की
तुमची नाही लग्न झाली म्हणून माहिती, एकदा झाल्यावर कळन, माझी घरात घालून कुटील्यावर कळन तुम्हाला.
काय त्याला तर मग तुला कुठलंही काय ना असं वाटतंय काय ना तुला ते
तुझंच वाटतंय.
आपल्याला हाणायच नाही,
अंदाज सांगतोय तसंच काहीतरी अंदाज सांगतोय आम्हाला.
हा
बायकोचा लय जीव आहे तुमच्या हानमार नाही.
नाही नाही पण तू आम्हाला माहिती देतोय म्हणजे काहीतरी तुला घरी कार्यक्रम केलेला दिसतोय तुझा.
घरी येऊन विचारा तुम्ही,
हाणलंय वाटतंय याला.
काय घरी माझी आम्हाला देईल शिवाय तुझी बायको घरी आल्यावर.
हा
पण जाऊ द्या टिंगलीच विषय नाही, परत आहे ना असल्याच्यात पडू नका.
हा एखाद दिवशी असतं रे ते काय कंटिन्यू असतं का थोडंच आपलं?
नको बायकोची बायकून बळच समजूल बोलत नव्हती माझ्या बाबा हो झालं हे लय झालं आता, ह्याच्या पुढे आहे ना असल्याच नाद नका लागू, तुम्ही पण नका लागून पडूच नका यात.
हा काय त्याचं तर.
आणि आता अजून तर ते एक तर डोक्याला वेगळं टेन्शन आहे बाबाजी, पाटलाचं आणि ह्यांनी मला आणून घातलंय म्हणले घरी, अजून ती येते ना घरी परत, पाटलांचं टेन्शन आलंय मला. त्यांनी मला नेऊ घरी आणून घातलं होतं ना, आता ती येऊन घरी आता काय जाळ काढते आणि काय आता मग ती बोलून राहिले तर बरं.
हा
नाही तुम्हाला माहिती त्यांचं मार लगेच.
पाटील का आपट येतो.
बरं तुम्ही कुठे चालला दादा?
आलतो तुझ्याकडं असं.
नको माझ्याकडे नको आता, तुम्ही जा, मी जातो घरी, माझ्या काम आहे जरा.
क- कधी मध्ये अधून मधून भेटत जा आम्हाला पण.
नाही भेटू भेटू, फक्त असे आला नका भेटू, जातो आता.
चालतंय बरं, ठीक आहे.
काम बघतो.
ठीक आहे ठीक आहे. अभ्यास कर हे पुढं.
किती वेळ झाला काय ते चेअरमन यायना थिट्या यायना. मला वाटतं जातोच मी एकटाच. नाही तरी काय काडीची अक्कल आहे म्हणा त्यांना. त्या अक्षाकडे बघतोच जरा आता, लय झाली त्याची नाटकं आता. कवर त्याचा लाड तरी करायचा, त्या पोरीने बिचाऱ्याने कवर सहन करायचं. हा आमच्या तोंडाकडे बघून ती त्याच्या संग लग्नाला तयार झाली.
अय, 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 पाटील अरे का वैतागला एवढा, कुठं निघाला काय काय यायला एवढा कामाचा आहे का?
तुला काय करायचं, तू कशाला आला मोकर माग माझ्या? मला सतरा काम असते, पुढारी गावचा मी.
सतरा कामाचा माणूस आहे का?
मग अरे तुला काय तुला काय उद्योग आहे लोकांना त्रास द्यायचा नुसता?
अरे एक काम धडाचं नाही, निघाला सतरा काम करायला. काय होतं मोकार आहे फिरतो का? माझ्या माझ्या माग बायको नाही काय मला?
तर मला जायचंय त्या अक्षाकड, त्याच्याकडे बघू दे मला.
आता कुठं
ते दारू प्याला होता काल, त्याच्या त्याला जरा नीट करतो जरा.
त्या अक्षला?
हा
अरे तुम्ही सुधरा अगोदर म्हणे त्याला नीट करतो त्या अक्षला.
मी काय सुधराय, गाव सांभाळतोय मी, घरची काम सोडून गावाकडं.
मग सर
तू का लागला का? तूच बी आवडा आहे मुळात, तर तुझ्या कुठं नादी लाग.
पुढारी पुढारी शहाणे असले ना की गाव शहाणा.
ए चल हो तिकडं, तू नको त्रास देऊ मला, चल.
हा मी येतो, चल मी बी सांगतो त्या अक्षराला समजून.
तुला तू सांगणारा पाडला मला माहिती, लय सांगणारा पाडला तू.
हा सांगतो, माझं ऐकत होती.
पूजा, अय पूजा, काय करते?
काय काय करणार आहे? कुठे गेले होते तुम्ही?
इकडे रानात गेलतो.
एवढा टाइम लागत असतं का कुठं?
अरे मित्र भेटले होते.
कोणता त्या दिवशीचा?
हा मी चाललो होतो रानातून येत होतो इकडं, तर रस्त्यात भेटले.
परत भेटले का तुम्ही त्याच्यासोबत?
भेटले म्हणजे ते समोर येत होते, मग कसं बोलणार नाही का?
बोलले म्हणजे परत बोलले असन चल म्हणून आपण पार्टी करू काहीतरी बोलले असन ना.
त्यांना तेच समजून सांगितलंय. बघा तुम्हाला हात जोडतो, त्याच्या पुढे आता असल्या ह्याच्यात बोलू नका आणि तुम्ही येऊ पण नका.
बरं आहे बाबा, जर तुम्ही परत तसं केलं ना मग बघा.
अरे नाही जाणार,
नाही जाणार म्हणजे.
त्यांच्या सोबत जाणार, त्यांना सांगितलं येणारच नाही तुमच्या सोबत मी.
बर
काय लयच मूड खराब झालाय.
मग कुठं फिरायला वगैरे घेऊन जात नाही काय नाही, नुसतं तिकडे जिथं जाते तिथंच लावून राहताय तुम्ही.
ते तेच म्हणायचंय तुला, तेच म्हणायचंय की आपण थोड्या वेळाने ना देवात जातोय, देवाला फिरायला येतोय तुला.
अय आला का ताळ्यावर?
पाटील आले. पाटील जाऊ देवा, चुकलं माझं.
काय चुकलं?
अरे घोड्या एवढ्या मोठा झाला, लाज वाटत नाही का?
हा
हा
अरे तू थांब ना, मी बोलतोय ना त्याच्या संग.
आबा मी बी सांगतो की उलट समजू.
तू सांगतो का दम देतो त्याला?
अरे ते काय बारीक आहे कधी?
हा कळतच नाही.
अरे बाबा तुला एवढा चांगला समजत होतो आम्ही.
अहो, पाटील चूक झाली माझी.
हा अरे ती पूजा किती जीव लावते तिला, तिला हे अन्याय कशासाठी तिच्यावर, तुला कसं कळलं नसेल तुला?
वाहन आणि हाना हाना त्याला तोंड गेला सांगा ते समजून.
हा
नाही बाबा, ह्याच्या पुढे नाही होणार आता काही. मी सांगितलं तिला समजून, नाही तिला सांगितलं.
बघ अरे अशी बायको मिळायला नसीब लागत, समजून घे.
नाही लय सोन्यासारखी भेटलेली आहे.
हा मग
अरे घोड्या मग कळत का तुला सोन्यासारखी भेटली आणि तिला सोडून जातो आणि दारू
पण त्या दिवशी
अरे पण तू तू आणि तोंड आणल्यावर कळेल का तुझं?
पितो तिकडं. हं? मी पितो का दारू कधी? हा आणि तुला बायको
तू दारू पित नाही मग तिकडं ती पाडशील ती.
कधी मध्ये पितो
नीट जरा उभा राहा की सरळ जरा, का असं हलवतो का मोकार?
माझ्या पैसे तुला पैसे नाही दिले.
पाटील माझं चुकलं, पण ह्यांना काय झालं समजूत घाला आणली माझी.
अरे मी नाही आणलं ही लोटण्यावर माग आले माझ्या.
तू ऐकतो का पोरांचं? म्हणून म्हणलं दांड का काढतो पिशवी त्याला म्हणलं
नको
हे बघ
पाटलाच भेटतो का?
नाही नाही
आता पहिली वेळ होती म्हणून पूजा एवढ्या वेळेस त्याला माफ कर,
हा
तू सांग की त्यांना सांगितलं म्हणा.
पण परत असं होता कामा नये, लक्षात राहू दे.
नाही नाही होणार आता नाही.
ए पुरी या लाड नको करू, प्याला ना परत असा फोक काढायचा आणि हाणायचा चांगला.
हा आता प्यायल्याच्या नंतर बघा काय करतो.
त्यांना आहे ना ती वहिनी आ, काकी आणती ना त्याच लायकीची आहे ती.
नाही ऐकलं मला सांग मग बघू.
हा दुसऱ्याला नका सांगू, स्वतःच बघा पहिलं.
अहो माझ्याकडून चूक झाली ते सांगितलं ना, कशात माणसात तमाशा करते आता.
हा ठीक आहे, आता जाऊ दे एवढ्या वेळेस
नाही आता नाही काय व्हायचं.
गोडीने राहा असं विचाराने, आणि तिला कुठं फिरायला न्यायची ती घेऊन जा.
हा नाही जा यांच्या होईन लय दिवसातून आलात घरी.
नाही नको आता, जा जा तू.
या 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 चहा होईन.
अरे तुमची संसार चांगला बघूनच आमचं तोंड गोड होतंय
नाही नाही, आमचं चांगलं आहे
परत
त्याच्यामुळं.
तुमचं हे सगळं
जेवायला.
हा ए बाब्या चल, लय जाईल तुझी नाटक, तू माग मोकार येतो आपला, चल चल.
चांगलं आहे. चला आपण आहे ना उरकतो आता, पण जाऊया देवाला.
पण आता त्या दिवशी सारखी करणार नाही ना?
नाही
बरं इथंच थांबा, मी लगेच आवडते जाऊन. आता तिकडे गेले तर तिथंच नादून राहता तुम्ही नुसतं.
नाही जात, जा दे उरक.
हा इथंच थांबा.
अरे पूजा चल ना, अजून किती टाइम?
हो हो झाले आले.
हे बायांचं लय अवघड असतं कुठं जायचं म्हणलं ना. चल उरक चल.
चल.
गाडीला काय होतंय काय नो. चला आता निवांत यायचं देवाहून माघारी.
हम्म.
अरे काय अभि काय का तुम्ही बी पोरं इथं त्या अक्षाला काय पाजायचं त्या दिवशी? चांगला परपंच चाललाय त्याचा.
आम्ही कशाची पाजली, त्यालाच लय खास होती, तेच त्याला त्याच्या हाताने.
अरे काय ती पि पिऊन ग- ग- घरी राडा त्याच्या, आता लग्न झालंय त्याच.
आम्ही नको माहित होतो, तेच म्हणायचा द्या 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 द्या.
काय मोकार मोकार कोटा नाही त्यांना,
एक एक पॅक एक एक पॅक.
ऐकत नाहीत रे. काय होत अशा पोरांना पाजून उपयोग होत नाही. आता नवीन लग्नवाल्यांना कशाला पाजायचं तुम्ही? असल्या कुठाने पडायचं नाही.
मग खरं आहे, आम्हाला माहिती आहे ती.
अरे ते फुल होऊन आलेलं सोडून गेले त्याला, तुम्ही बळच घरी नेलाय त्याला. असं करीत नका जाऊ पुन्हा.
ए अक्षया, ए ह्यो तर आपले ए
अय, अक्षय.
पाहिला ह्यो तर वेगळाच उद्योग आहे रे. त्या दिवशी लग्न आहे ना, आता तर वेगळं पोरगी आहे त्याच्या गाडीवर, नवीनच पोर आहे.
नवीनच पोरगी. घरी बायको आहे राव त्याची, इकडे पोरगी घेऊन फिरतोय तो.
अरे चांगली बायको आहे ना, आता तर ते दारूच जाऊ दे, पण वेगळाच तमाशा आहे ह्यो तर.
त्याला कळायला पाहिजे ना.
हा याला कळायला पाहिजे ना काही. अरे नवीन पोर कोणाची घेऊन गेला असेल रे?
काय आता कळा ना, तिने नेमकं तोंड बांधलं.
अरे अक्षयाने एक लय डोकं खायचं काम केलं गड्या. सोन्यासारखी बायको करीन ह्यो पोरी घेऊन हिंडतोय, बघावं लागेल आपल्याला.
बघायला लागन कोण आहे.
याचा तर छेडा काढायचा आहेच, पण ह्यो आपल्याला मेसणार नाही.
हा
ही आपल्याला पुढऱ्याकडे पुढऱ्याच्या कानात गेल्याशिवाय पर्याय नाही.
हा हा
त्यांच्या कानावर घालू आपण आणि मग काय होईल ते बघू पुढं.
चला आपण पहिल्यांदा पुढे कानावर घालू.
हा चला तुम्ही. ए चला आपण आहे ना याचा छेडा लावूच, लावल्याशिवाय पर्याय नाही. बसले का? चला ह्यो काय करतोय बाबा, आपल्याला छेडा लावल्याशिवाय पर्याय नाही.
दिवस आहे ना, कॅन बी प्यायला पण निवांत असला ना इकडे पण जाऊ.
हो, पण तुम्ही असं मित्र सोबत राहिले ना मग बघा तुम्ही जर.
हा ना. अरे जाऊ दे ना, ते काय काढतो.
हा नाही काढत, पण तुम्हाला सांगते मी, चांगल्यासाठी सांगते.
झालं गेलं आता. नाही आता नाही.
हा, आता त्या दिवशी किती पेले होते तुम्ही, किती झाले होते. आता तुमचं जर काय झालं असतं तर.
त्यातून निवांत होण्यासाठी आपण देवावर चाललोय आता.
हम्म.
बराच वेळ बसू आणि आता घरचा विषय इथे काढायचा नाही.
हम्म.
आधी दर्शन घेऊ, मग निवांत तिथे गप्पा मारत बसू.
हम्म. हा.
चप्पल काढायचंच. हे देवीचं मंदिर. या इकडे बसू आता निवांत. हे छान आहे ना?
नाही, आपण जाऊ ना तिकडं कुठं तरी आता.
लगेच कुठे जाते, ये बसूया. हो इथं बसू, इथं कट्ट्यावर. तुला कर मनाक बाहेर आलो
आता कवापासून फिरते ना म्हणून.
त्याच्यात काय रे एवढं. बरं जाऊ दे, आता तर तुझा मूड फ्रेश झालाय ना?
कशाचा मूड फ्रेश झालाय?
का
जेवायला घेऊन नाही गेले तुम्ही. म्हणलं या आपण जाऊ जेवायला.
आपण जाताना तर जेवण करूनच घरी जाणार आहे ना.
कधी?
लगेच आता इथून जाताना आता मग इतका वेळ फिरलोय, आता थोडं इथं बसू का? बरं एक काम कर, तुला आहे ना तू लय डोकं गरम झालंय, तुला कुल्फी आण तुम्ही खायला.
हा,
इथं कुल्फीवाला आहे.
कुठे?
आहे इथं बाबा, मी आलो घेऊन मग तो दोन मिनिट बस.
बर, लवकर आणा.
हो लगेच आलो.
अहो मला दोन आणा.
अरे दोन काय, जाताना अजून घेऊन देतो तुला, हे तर घे.
घे. कागद खाशील नाही तर.
नाही खा.
चेअर्स.
चेस. दारू सारखं चेस करताय तुम्ही.
काय तुझ्या तेवढंच ध्यानात येतं लगेच.
हम्म तुम्हाला तेवढं सवय झाले ना.
सवय नाही.
मग मग चेस कस काय केलाय तुम्ही?
एकदाच आता बळ झालं की त्यालाच. बरं जाऊ दे, सॉरी.
हम्म.
चांगली का?
हम्म अजून घ्यायचं मला.
जाताना देईन घेऊन अख्खं ते हेच दुकानवर ते माणसं सकट नेऊ म्हणजे खा दिवसभर.
<laughs> बर.
तू तर माहित होती दोन दोन कुल्फ्या खायच्यात आणि हे एक खाता का माहिती मी एवढ्यात किती खाल्ल्या?
हा मग किती?
मी दोन तीन खाल्ल्या, तू अजून एकच खात, दोन खायचं म्हणलं दिवस घातला असता इथं.
मग मला आवडतं ना.
आणि कुल्फ्या खाऊन जेवायचं का हॉटेलला?
काय म्हणजे एक कुल्फीने काय पोट भरते का?
हा मग पटपट खाना, जायचंय आपल्याला जेवायला, मला लय भूक लागलेली आता.
आता तर कुल्फी खाल्लं तुम्ही.
त्यांनी काय होतंय तेव्हा उरक पटपट पटपट उरक.
हम्म थांबा.
चल बरं चल ना तवर मी आहे गाडी बसची.
बर चला
चल
चला, संपला आता माझ्या आईस.
चला आता जेवण करू आणि जाऊ.
बर
काय खायचं हॉटेलला?
काय खायचं?
तुला काय आवडतंय?
पनीर मसाला,
आणि रोटी का भाकर?
आ, रोटी तंदुरी.
तो तो आलाय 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 तो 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 ए, आडे आडे
पाटील तो का तो आलाय, तुम्ही दोघं आडवे अरे
थांब थांब
ए थांब
अरे
थांब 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 थांब
ए थांब.
अरे थांबाय काय तुला
का
काय झालं?
कळत का नाही?
का तुला लय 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 झालंय काय तुला?
हा
लय झालंय
अहो काय झालं? काय केलंय काय मी?
पळत
का?
अहो पण माझं
काय केलंय?
नाही सांगितलं तर
कशाला?
केलंय का?
हात केला तर उभा राहत नाही.
हो का पण ही कोण पोरगी घेऊन फिरतो तुला?
हा, मगाशी तुला आवाज येत होतो, तुला आवाज येत होतो ना, तुला आ- तुला आवाज येत होतो.
हा? तुझ्या घरी तिथं वाट बघत असेल ते इकडे.
पूजाच आहे.
अरे
अहो पाटील ती माझी बायको आहे.
अरे तू का मला येड्यात काढतो काय? ही बायको आहे काय तुझी?
मग कोण आहे? बायकोलाच घेऊन गेलतो मी.
अरे खरंच केलं का
आणि मग
थिट्या?
अहो याची बायको कधीच पंजाबी ड्रेस घालीत नाही पाटील, आणि ही तोंड बांधलेलं कस काय ओळखन?
पंजाबी ड्रेस घातला होता त्यांनी, ती तुम्हाला लाजत होती त्याच्यामुळे मी चाललो होतो तुम्हाला चुकून, आणि तुम्ही लागले मला हाणायला.
अरे तुला फिरायला जायचं तर आम्हाला विचारून तरी जायचं ना.
अहो ती माझी बायको आहे, आम्ही दोघं कुठं जाऊ, तुम्हाला काय विचारू आम्ही?
ते बी खरंच आहे.
अरे पण हात केल्यावर निदान असं तर करतो माय बायको आहे काहीतरी सांगतो ना आम्हाला, आला ना शंका सगळी.
अरे थिट्या, तू काय पियाला होता काय तेव्हा?
काय उपयोग आहे त्याचा? त्याच्यामुळे तू तुमच्याकडे आलो होतो, गेलो होतो आम्ही
काय खोटं?
बघितलं का कसा मित्र आहे तुमचं?
जाऊ दे ती पुढे जाऊ दे, पण ह्या बेन ह्यांनी तरी असं नव्हतं करायला पाहिजे.
म्हणून मी तुम्हाला सांगते,
हिचा वाढून सांगतात. जाऊ दे आपलं, चला घरी.
म्हणून सांगते मित्रासोबत कमी राहत जा.
नाही आता नाही, पुढाऱ्यांनी तर हाणायला चालू केलं आपण. तू तरी समजून सांगायचं ना त्यांना.
आता मी काय सांगू?